साहेब, अ, माजी खासदार विनायक राऊत म्हणतायत की सिंधुदुर्गमध्ये भाजप आणि अ, शिवसेना हे स्वबळावर लढण्याची घोषणा करतायत. भाजप फक्त सत्तेसाठी शिवसेनेचा वापर करून घेतोय आणि या निवडणुकीनंतर अ, शिंदे गटाचं भाजप विसर्जन करणार आहे.
कोण विनायक राऊत? काय म्हणजे मला एक सांगा, विनायक राऊत जेव्हा येतात तेव्हा सातत्याने कोकणामध्ये ज्या गोष्टी नाही आहेत त्याच घडवायच्या मानसिकतेत असतात ते. मला त्यांच्या कुठल्या स्टेटमेंट स्टेटमेंटवर त्यांना इम्पॉर्टन्स द्यायचीच गरज नाही, लक्षात घ्या. आम्ही ह्याच विषयाबद्दल आमची प्रतिक्रिया दिलेली आहे. आम्हाला युती का पाहिजे, आम्ही युतीसाठी का प्रयत्न करतोय, हे बाहेरचे कोणी लुंगे भुंगे आम्हाला सांगू नाही ना आम्ही काय करावं ते. आम्ही आमचं बघून घेऊ ना, तुम्ही तुमचं बघा असेल तर, आम्हाला सांगू नका. आमचं एक कुटुंब आहे, त्या कुटुंबामध्ये काय करायचं ना ते आम्ही आमचं ठरवतो. भाजप असेल, शिवसेना असेल, अजितदादांची राष्ट्रवादी असेल, आम्ही एक फॅमिली आहोत. तुम्ही तुमचं बघा ना, तुमच्यावर कोण उमेदवार मिळतील का ना विचारा विनायक राऊतांना.